आपले टी एन टी न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
नृसिंहवाडीच्या पाणीपुरवठ्यासाठी ग्रामपंचायतीची धडपड. नृसिंहवाडी ग्रामस्थांना राष्ट्रीय पेयजल योजनेच्या माध्यमातून पाणीपुरवठा केला जातो. मात्र पाणीपुरवठ्याच्या उपसा केंद्राजवळच तांत्रिक बिघाड झाला होता. यामुळे सर्वच प्रभागातील पाणीपुरवठा गेल्या चार दिवसांपासून बंद होता. महापुराच्या पाण्याने विळखा दिल्याने दुरुस्ती करण्यात अडचणी येत होत्या. ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांनी अविरत प्रयत्न करून पाणीपुरवठा सुरळीत केला आहे. यावेळी ज्येष्ठ सदस्य माजी यशवंत सरपंच धनाजीराव जगदाळे यांनी स्वतः काही दिवसांपूर्वी यांत्रिक बोटीतून जात पाहणी केली होती. पाणीपुरवठा विभागाच्या कर्मचाऱ्यांनी शुद्धीकरण केंद्राजवळच पाण्याच्या उपशासाठी यंत्रणा जोडली आहे. सरपंच चित्रा सुतार यांनी कर्मचाऱ्यांच्या या धाडसाचे कौतुक करत महापुरात उतरून दुरुस्ती केल्याबद्दल सर्वांचे आभार मानले. उपसरपंच रमेश मोरे यांनी रविवारपासून सर्व ग्रामस्थांना पाणीपुरवठा सुरळीत होणार असल्याचे सांगितले. यावेळी ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांसह ग्रामस्थ उपस्थित होते.
गेल्या चार दिवसापासून गावचा पाणी पुरवठा बंद होता. त्याचं कारण असं होतं की जिथून आम्ही रॉ वॉटर उचलतो त्या ठिकाणी त्या ठिकाणी ज्या वायरी गेल्या होत्या, केबल गेल्या होत्या मोटारीपर्यंत. खरं तर त्याच्या आधी एकदा पाणी उलट फिरत होत्या मोटारी, म्हणून पाणी पुरवठा बंद झाला होता. तो जाऊन पाहिल्यानंतर ते सरळ झाला, पाणी पुरवठा सुरळीत लागला आणि नंतर खऱ्या अर्थाने त्या खालच्या केबल ज्या पाण्यातनं गेलेल्या होत्या त्या केबल शॉर्ट झाल्या आणि आता त्या ठिकाणी जवळजवळ वीस एक फूट त्या केबलच्या वर पाणी असल्यामुळं तिथं आता काहीच करता येत नव्हतं. म्हणून आम्ही काल निर्णय घेतला आणि इथल्या इथं मोटर जोडून तिथं पाण्याची व्यवस्था केलेली आहे. या ह्याच्यामध्ये पूर्ण गेले चार दिवस आमचे सगळे कर्मचारी अतिशय जोमाने काम करत होते. खऱ्या अर्थानं धोका पत्करून देखील काम करत होते, पण तरी देखील यश आलं नाही. पण आता या ठिकाणी पाणी पुरवठा सुरळीत झालेला आहे. या ठिकाणी सगळे ग्रामपंचायत सदस्य असतील, ग्रामपंचायतचे सर्व कर्मचारी असतील किंवा ग्रामस्थ असतील, या सगळ्यांच्या सहकार्यामुळे आता हे काम पूर्ण झाले.
वाडी ग्रामपंचायतीनं कौतुकास्पद काम केलंय. हा दोन हजार चोवीसचा पूर आलता, त्या पुराच्या आपत्तीमुळं सदर नृसिंहवाडीचा पेयजल पाणी पुरवठा बंद पडला होता. पाणी पुरवठा बंद पडला होता, त्यामुळे आम्हाला एक गावा ग्रामस्थांना एक प्रकारे काळजी लागली होती की हा पुरवठा आठ दिवस बंद राहतोय का दहा दिवस बंद राहतोय. परंतु वाडीतले सरपंच, उपसरपंच यांनी आणि वाडीच्या ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांनी एक नंबर ज्या आमचे माजी सरपंच धनाजीराव जगदाळे यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या अनुभवाचा फायदा घेऊन सगळ्यांच्या मार्गदर्शनात धनाजीरावांना सगळ्यांनी एकत्र करून ग्रामस्थांनी सुद्धा यात बरेच प्रमाणात मदत केली. मोहनराव असतील, अमर नलवडे असतील, शिवाजी भोसले असतील, डॅन निकम असतील, सागर मोरबाळे असतील, या सगळ्यांनी ग्रामस्थांनी मदत केली. त्यामुळे हे एका जागी आल्यानंतर गाव काय करू शकतंय हे जे एक चांगलं उदाहरण आहे. आणि यातल्या धनाजीराव जगदाळे यांचा असलेला पाणी पुरवठ्याचा अनुभव आम्हाला उपयोगाला पडला. त्यामुळं या ग्रामपंचायतीचं आणि सर्व सदस्यांचं आणि कर्मचाऱ्यांचं आम्ही ग्रामस्थांच्या वतीनं आभार मानतो आणि धन्यवाद.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी टी एन टी न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.